सुधागड तालुक्यातील परळी गावात आदिवासी समाजाच्या उन्नतीचा नवा अध्याय लिहिला गेला. बहुउद्देशीय आदिवासी भवनाच्या उद्घाटनाने समाजाच्या नवचैतन्याचे पहाट उजाडली. आदिवासी विकास विभागाच्या वतीने उभारण्यात आलेल्या या भवनाच्या उद्घाटन प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे रायगड जिल्ह्याचे नेते प्रकाश देसाई यांनी उपस्थितांना उद्देशून केलेले भाषण संपूर्ण कार्यक्रमाचा केंद्रबिंदू ठरले. हा क्षण केवळ एका इमारतीच्या लोकार्पणाचा नाही, तर आदिवासी समाजाच्या नवचैतन्याची सुरुवात आहे. केंद्र सरकारच्या PM जनमन योजनेपासून ते राज्य शासनाच्या बहुउद्देशीय भवन प्रकल्पापर्यंत आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सुरू असलेल्या योजनांचा त्यांनी ठळक आढावा घेतला. शासन योजना देते, पण समाजाने ती स्वीकारून सजगपणे पुढे जाणं गरजेचं आहे, असा स्पष्ट संदेश देत त्यांनी शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि रोजगार यावर भर दिला. आपण कोणासाठी उभं राहतो हे ओळखणं गरजेचं आहे. जे खऱ्या अर्थाने समाजासाठी झटतात त्यांच्यासोबत राहूनच आपण प्रगती करू शकतो. कार्यक्रमात ॲडव्होकेट रमेश पवार यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षणाच्या महत्त्वावर भर देत प्रकाश देसाई यांनी समाजातील तरुणांना पुढे येण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या शेवटी आदिवासी समाजाच्या प्रगतीसाठी एकजुटीने काम करण्याचा निर्धार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी प्रकाश देसाई यांच्या कार्याची भरभरून प्रशंसा केली आणि त्यांच्या सातत्यपूर्ण सामाजिक योगदानाचे विशेष कौतुक केले.
याच पद्धतीचं असं सभागृह तयार झालेलं आहे. त्याचप्रमाणे दहीगाव येथे देखील आदिवासी वाडीजवळ मला वाटतं सभागृहाचं काम थोडंसं थांबलंय, पण ते आपण मार्गी लावलंय, परवाच मी मार्गी लावलंय ते. आणि त्याचप्रमाणे ढोकशेत धरणाची वाडी येथे देखील असंच बहुउद्देशीय सभागृहाचं काम चालू आहे. केंद्र शासनाच्या कल्पकतेमुळे ही सर्व कामं आपल्यासाठी आहेत. काम करत राहिलं पाहिजे, लढा देत राहिला पाहिजे. बाबासाहेबांनी इतकं सक्षम सुदृढ असं संविधान दिलेलं आहे, ज्या घटनेच्या माध्यमातून ह्या देशातला शेवटचा माणूस हा सर्व सुखसोयीपासून वंचित राहिला नाही पाहिजे याची दखल घेण्याचं काम संविधान करत आहे. आणि यासाठी तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, एकसंघ राहा. एकसंघ राहिलात तर तुमच्यावर कुठल्या प्रकारचा अन्याय होणार नाही. एकजुटीने राहिलात तर तुमच्यावर कुठल्या प्रकारचा अन्याय कोण करणार नाही, कुठल्या प्रकारचा तुमचा गैरफायदा कोण घेणार नाही. मी असं सांगणार नाही, मी भारतीय जनता पार्टीचा नेता आहे, जिल्ह्याचं राजकारण करतो, निवडणूक कमिटीच्या आता येणाऱ्या जिल्ह्याच्या याच्या कमिटीमध्ये मी आहे. हे सगळं असताना मी तुम्हाला हे करणार नाहीये, सांगणार नाहीये की मला भारतीय जनता पार्टीला मतदान करा किंवा माझ्या उमेदवाराला मतदान करा. जे योग्य वाटेल ते तुम्ही करा.
जे खऱ्या अर्थाने तुमच्यासाठी काम करतायत त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी करा. नसणार आहे. जिल्हा परिषदेचा उमेदवार आदिवासी असणार आहे, राबगाव पंचायत समितीचा उमेदवार आदिवासी असताना आम्हाला निवडून आणायचं आहे. ते कशासाठी आणायचं आहे की त्यांनी तुमचं प्रतिनिधित्व तिथे जिल्हा परिषदेमध्ये करावं, पंचायत समितीमध्ये करावं, उपसभापती व्हावं, सभापती व्हावं आणि त्यांनी खऱ्या अर्थानं आपला समाज जागरूक करावा. आपल्या समाजाला खऱ्या अर्थानं त्यांनी चळवळीच्या टोकावर आणून ठेवावं. जिथे अन्याय झाला तिथे मान्य नाही, नाही मान्य करणार आम्ही कुठल्या प्रकारचा. आम्ही देखील माणसं आहोत. कशासाठी आम्ही स्थलांतर करावं? इथे जर जमिनीचे धंदे, इथे वाळूचे धंदे, इथे डबरचे धंदे, इथे छोटे मोठे धंदे, सप्लायचे धंदे हे इतर समाज जर करणार असेल तर माझा आदिवासी बांधव का करू शकत नाही? माझा आदिवासी बांधव देखील ते काम करू शकतो. फक्त त्याच्यामध्ये कल्पकता हवी आणि त्याच्यामध्ये थोडंसं धाडस हवं, धैर्य हवं. हे काम देखील करतात. बरीचशी आदिवासी मंडळी काम करतात सप्लायचं. बरीचशी मित्रमंडळी माझी आहेत की जे काम करतात. कशाला जायला पाहिजे कुठल्या तरी कारखान्यावर? आताच त्यांनी एक तळमळीची गोष्ट सांगितली. मी काल ती न्यूज BBCला बघितली. दोन महिला आणि त्यांच्या दोन मुली यांना ओलीस ठेवलं गेलं, त्यांना किडनॅप केलं गेलं कारखानदाराकडून. हे असे बेजबाबदार कारखानदार इकडे येणार असतील तुम्हाला घेण्यासाठी, त्यांना बेदम मारा, चोपा त्यांना. तुमच्यावर काय केस होते ते आम्ही बघून घेऊ. माझा वकील इथं बसलाय. पण कोणाच्या तरी ताटाखालचा मांजर होऊ नका. आम्ही देखील माणसं आहोत, माणसासारखंच जगू. त्या पद्धतीनेच आम्हाला जगण्याचा अधिकार आहे. हे त्यांना तडफेने सांगा, ताकदीने सांगा. या पद्धतीनेच आपल्याला भविष्यामध्ये काम करावं लागेल, नाहीतर आपला समाज असाच राहील. असेल तरच तुम्ही आमच्या पाठीशी राहा, आमच्याबरोबर संलग्न व्हा, आमच्याबरोबर सहभागी व्हा आणि सत्तेमध्ये सामील व्हा. सत्ता भविष्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालची या देशातून हलणार नाही, हे ब्रीदवाक्य तुम्हाला मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.